एकीकडे पाणी टंचाईची तीव्र समस्या उद्भवत असताना दुसरीकडे मात्र महानगरपालिकेच्या प्रभाग क्रमांक दोन मध्ये लाखो लिटर पाण्याची नासाडी होताना दिसून येत आहे. धुळे शहरातील पोतदार शाळेजवळ पाण्याची मुख्य पाईपलाईन जाणीवपूर्वक फोडली आहे, तर पाईपलाईनचा हॉल देखील उखडून बाजूला फेकण्यात आला आहे. या प्रकारामुळे लाखो लिटर पाण्याची नासाडी होत असून आपल्या कामात कामचुकारपणा व हलगर्जीपणा करणाऱ्या दोषींवर कारवाई करावी अशी मागणी आता शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे शहर विधानसभा संघटक ललित माळी यांनी मनपा प्रशासनाला केली आहे. पाहूया ही बातमी.
पोतदार शाळेजवळ असणाऱ्या सर्व चारशे ते पाचशे रहिवासी जे काही नागरिक आहेत त्यांना जवळपास पाच ते सात दिवसापासून त्या ठिकाणी पाणी मिळालेलं नाही आहे. त्याला कारण म्हणजे जी नॅशनल हायवे लगत जी पाईपलाईन आहे ती फुटलेली आहे आणि ती फुटून नागरिकांनी महानगरपालिकेत तक्रार करूनही आज तागायत त्या याच्यावर कोणताच तोडगा निघालेला नाही आहे. माझी आयुक्तांना या ठिकाणी विनंती आहे, निवेदन आहे की त्यांनी लवकरात लवकर पाणी पुरवठ्याचे जे काही अधिकारी आहेत त्यांना इथे पाठवून ही पाईपलाईन त्वरित दुरुस्त करावी. याच्याने पाण्याचा खूप नासाडा होतो आहे. बाजूला एकदम मोठा तलाव तयार होऊन गेलेला आहे. तीन चार दिवसापासून पाणी वाहत आहे, यावर कोणी लक्ष देत नाही आहे. आम्हाला नागरिकांनी जेव्हा तक्रार सांगितली त्याच्यानंतर आम्ही शिवसेना पदाधिकारी म्हणून इथं आल्यावर लक्षात आलेलं आहे की दोघे दोघे तिघे ठिकाणी पाईपलाईन फुटलेली आहे, ती लवकरात लवकर दुरुस्त व्हावी. जय हिंद, जय महाराष्ट्र.